शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. अनुसूचीमध्ये आता आम्ही रिक्वेस्ट देतो साहेबांना की आम्ही लिखित पत्र आणि तुम्ही घ्या, लोकांचं म्हणणं वगैरे ऐकून तर घ्या, लोकांना अ, अ, अधिकार दिसतात मार्गाने त्या पद्धतीने बोलत आहे. तुम्ही आतापर्यंत सुरू नाही पण नाही. त्या सर्वांना त्याचे आम्ही निवेदन आपल्याला दिलेलं आहे. आपण तातडीने याच्यामध्ये कारवाई करून लवकरात लवकर आम्हाला हरकती घेणार आहे का नाही हे तुम्ही आम्हाला लिखित स्वरूपात पत्र पाठवावं. लिखित पत्र आम्हाला जर सातारा नाही आलं तर मात्र आम्ही आमरण उपोषणाला हरकतीबाबत आम्ही इथं दारावर बसणार. तर नकल आमची आहे.
असे सगळं व्यवस्थित पसरून टाका.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा शक्तीपीठ महामार्ग, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यामधून जातोय आणि सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावामधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय. या शक्तीपीठ महामार्गामधील सांगली जिल्ह्यातील हजारो एकर बागायत शेती बाधित होते आणि शेतकरी देशोधडीला लागणार असं म्हणायला हरकत नाही. आज या शक्तीपीठ महामार्गाबाबत जेव्हापासून हा शक्तीपीठ महामार्गाचं काम चालू झालं तेव्हापासून गेल्या वर्षाच्या मार्च महिन्यापासून या शक्तीपीठ महामार्गाला इथल्या शेतकऱ्यांनी हरकती दिल्या. संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यातून बारा बारा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय त्या संबंध जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला हरकतींच्या माध्यमातून विरोध केलेला आहे. आणि तेव्हापासून म्हणजे एक वर्ष झालं, या मार्च महिन्यात एक वर्ष होतंय तरी त्या हरकतींवर सरकारनं कोणत्याही प्रकारचा पाऊल उचललेलं नाही. तशा त्यांनी उचलायला पाहिजे होतं, परंतु एक वर्ष उलटूनही याबाबत कोणतीही हालचाल झाली नसल्यानं आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष चळवळीच्या वतीनं आज मिरज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत दिगंबर कांबळे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. गेले वर्षभर झालं तुम्ही या संघर्ष करताय, तरी सुद्धा शासन याबाबत हे नाही आहे, गांभीर्याने घेत नाही, काय म्हणायचं तुम्हाला?
शासन गांभीर्यानं घेत नाही असं म्हणता येणार नाही. शासनानं गांभीर्यानं सगळ्या मुद्दे घेतलेले आहेत आणि अगदी जपत एक एक पाऊल टाकत शासन पुढे सरकत आहे. एका बाजूला मात्र विधानसभा तोंडावर असताना मात्र घोषित करायचं की हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही रद्द करतोय आणि मग दुसऱ्या बाजूला मात्र इकडे तांत्रिक बाबी सगळ्या पूर्ण करत जायचं. म्हणजे शक्तीपीठ महामार्ग हा करायचा हे कुटील डाव हा डोक्यामध्ये ठेवायचाच, पण नुसतं गोड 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 बोलून शेतकऱ्यांना आपला हेतू साध्य करून घ्यायचा. लोकसभेला जो झटका बसला त्याच्यानंतर मात्र विधानसभेला जागे होऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब असताना त्यांनी कोल्हापुरात येऊन आपल्या सर्वांना माहित आहे की शक्तीपीठ महामार्ग हा जर शेतकऱ्यांना नको असेल तर तो आम्ही रद्दच करतोय अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका घेतलेली असताना सुद्धा त्यानंतर मात्र शक्तीपीठ महामार्गाला विधानसभेच्या नंतर सगळ्यांनी गती दिलेली आपल्याला सर्वांना दिसते, लक्षात ठेवा.
आता शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आपल्याला माहिती आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला शक्तीपीठ महामार्गासंदर्भातले राजपत्र झालेलं होतं आणि त्या राजपत्रानंतर त्यामध्ये त्या राजपत्रामध्ये शेतकऱ्यांचे सर्व गट नंबर असतील, त्यामध्ये गावं असतील, तालुके असतील आणि कुठून हा महामार्ग जातो हे सगळं त्यामध्ये नमूद झालेलं होतं. त्यानंतर सात मार्चला नवीन एक राजपत्र शासनाने जाहीर केलं आणि त्या सात मार्चच्या राजपत्रामध्ये ह्या बारा जिल्ह्यातून जो शक्तीपीठ महामार्ग जातोय त्या बारा जिल्ह्यातील सत्तावीस प्रांताधिकाऱ्यांची भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्याचबरोबर ह्या जे विभाग आहेत त्या विभागातील जे काय आयुक्त आहेत त्या आयुक्तांची लवाद म्हणून नियुक्ती केली आणि नियुक्ती करून त्यांना सांगितलं की भूसंपादनाच्या अधिकारामध्ये आपली सगळ्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि मग त्यानंतर त्याच ह्याच्यामध्ये अधिसूचनेमध्ये सात मार्चच्या अधिसूचनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या यामध्ये हरकती आहेत, ज्या ह्याच्यामध्ये आक्षेप आहेत, त्यांनी एकवीस दिवसाच्या आतमध्ये लिखित स्वरूपात या भूसंपादन अधिकाऱ्यांच्याकडे आक्षेप नोंदवावेत अशा पद्धतीचं त्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. आणि म्हणून आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांनी हजारो बारा जिल्ह्यातील हजारो बाधित शेतकऱ्यांनी संबंधित सगळ्या प्रांताधिकाऱ्यांच्याकडे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने हरकती त्या सगळ्या नोंदवलेल्या होत्या. आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये हजारो हरकती त्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी नोंदवलेल्या होत्या. त्या हरकती नोंदवून आज एक वर्ष उलटून गेलं. आज एक वर्ष उलटून गेलं. त्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही दोन ते तीन वेळा प्रांताधिकारी साहेबांना भेटून आम्ही त्यांना विचारणा केली की आम्ही तुम्हाला हरकती दिलेल्या आहेत त्याच्यावर सुनावणी कधी करणार आहात, आमचं म्हणणं कधी ऐकून घेणार आहात. तर ते म्हणले अजून आमच्याकडे काय आले नाही, आमच्या आल्यानंतर आम्ही तुमच्या हरकती आम्ही सुनावणी घेऊ. आणि ते अद्याप सुनावणी घेतलेली नाही. पण आज आम्ही दुसऱ्या तिसऱ्यांदा आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की भूसंपादनाच्या संदर्भात यवतमाळ, वर्धा, बीड या लातूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये आज भूसंपादनासाठी अधिकारी वावरामध्ये आलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या वावरामध्ये येऊन मोजणीचं काम त्यांनी सुरू करायचा घाट घातलेला आहे. शेतकरी त्यांना हुसकावून लावतायत, शेतकऱ्यांनी त्यांना परतून लावतायत, तिथं कुठेही मोजणी शेतकरी होऊन देत आहेत. शेतकऱ्यांची बारा जिल्ह्यातील एकजूट प्रचंड मजबूत झालेली आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकरी हा होऊन देणार आहेत हे शासनाच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं शक्तीपीठ महामार्गामध्ये कोणत्याही प्रकारची हरकती न घेता, हरकतीवर सुनावणी न घेता, शेतकऱ्यांचं म्हणणं न ऐकता दडपशाही पद्धतीने हा शक्तीपीठ महामार्ग लादण्याचा, थोपण्याचा शासन प्रयत्न करतंय. आमची त्यांना विनंती आहे, आम्ही दिलेल्या हरकती पहिल्यांदा तुम्ही सर्वच्या सर्व त्यामध्ये सुनावणी घ्यावी. त्या आमचं म्हणणं कागदावरती उतरून ते शासनावर पाठवावं आणि आम्ही टाहो फोडून शासनाला रद्द करा असं सांगितलेलं असताना जर शासन करणार असेल तर मात्र मग त्या अधिकाऱ्यांची थडगी आम्ही वावरामध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही प्रांताधिकारी साहेबांना आमच्या हरकतीवर सुनावणी घेण्यासंदर्भात बारा जिल्ह्यातील सर्व सत्तावीस प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यास आज आम्ही धोरण आखून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मध्ये गेल्या आठवड्यात आपल्या राज्याचे जे आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर यांचं सांगलीमध्ये दौरा होता, त्यावेळी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की या शक्तीपीठ महामार्गाबाबत आणि शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातील याला विरोध होतो त्याबाबत. तर त्यांनी त्यावेळी सांगितलं की शासनानं शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय कोणताही महामार्ग किंवा कोणताही रस्ता हातात घेऊ नये. खरं तर तो त्यांच्याच पक्षातील त्यांच्याच मंत्रिमंडळातील एका जबाबदार मंत्र्याचा हा त्यांनाच शालू जोडा होता.
अगदी बरोबर आहे. <clears throat> अनेक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, अनेक जण शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत, शक्तीपीठ महामार्गाला विरोध करतायत. आता ते रस्त्यावरती उघडपणे येऊन जर करत नसतील तर त्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलची भावना आहे आणि त्यांचा आम्हाला आदर आहे. पण ज्या सत्ताधारी पक्षाचे जे मंत्री आहेत ते त्या सत्ताधारी पक्षानं शक्तीपीठ महामार्ग करत असताना जी काय धोरण अवलंबले ती शेतकऱ्यांना मातीतच घालणारं धोरण अवलंबले आणि त्यामुळे आमची विनंती आहे की ज्या एकोणीसशे पंचावन्नच्या धोरणानं हा शक्तीपीठ महामार्ग करण्याचं त्याने हे जे काही राजपत्र केलेलं आहे ते राजपत्र जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं आबिटकर मंत्री साहेबांनी, माझे महोदयाने, माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी त्यांच्या सत्ताधारी मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री साहेबांना सांगावं की जे तुम्ही एकोणीसशे पंचावन्नच्या अधिनियमानं सक्तीच्या भूसंपादनाचं राजपत्र जे अठ्ठावीस फेब्रुवारीला जाहीर केलेलं आहे, सात मार्चला जाहीर केलं, ते अगोदर रद्द करा आणि मग शक्तीपीठ महामार्ग दोन हजार तेराच्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना म्हणण्याचा जो अधिकार आहे, शेतकऱ्यांना आपली भूमिका मांडण्याचा जो अधिकार आहे तो दोन हजार तेराच्या कायद्याची कडक अंमलबजावणी करावी. मग शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि मग शक्ती शेतकऱ्यांनी जर सांगितलं शक्तीपीठ महामार्ग करा तर खुशाल करावा, पण जोपर्यंत शेतकरी सांगतोय माझ्या वावरात पाय ठेवायचा नाही, शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, तर तो शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
आपल्याबरोबर आता गजानन पाटील आहेत, ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. काय नेमकी भूमिका राहील, तुमचा इशारा काय राहणार आहे शासनाला?
शेतकऱ्याची भूमिका वारंवार वेळोवेळी शेतकऱ्यांनी प्रकट केलेली आहे आणि अखंड महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची भूमिका ही समांतर रस्ता असताना नागपूर रत्नागिरी हा समांतर रस्ता आहे आणि हा समांतर रस्ता असताना आणि त्याचा टोल माप टोल ह्याच्यावरून रहदारीही रस्त्यावर नाही आणि असं असताना आणि कोणीही मागणी केलेली नसताना सुद्धा शासनाचा हा रस्ता व्हावा असा घाट जो आहे तो मंत्रालयामध्ये की भूमिका वेगळी आणि शेतकऱ्यांसमोर गेल्यानंतरची भूमिका वेगळी, अशा दोन्ही टप्प्यामध्ये शासन ही काम करते. शासनानं शेतकऱ्यांची पूर्णपणे विश्वासार्हता गायब केलेली आहे. शेतकऱ्यांचा विश्वास शासनावरती नाही. एक आता जे मंत्री महोदय वगैरे जे जिल्हाभर दौरे काढतायत ते शेतकऱ्यांसमोर सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांची सुनावणी घेतल्याशिवाय, शेतकऱ्यांचे सहमती घेतल्याशिवाय आम्ही पुढे पाऊल उचलणार नाही. पण विधानसभेमध्ये किंवा बैठकीमध्ये जेव्हा ते बोलतात मुख्यमंत्र्यांना ते स्पष्टपणे आपली भूमिका का सांगत नाहीत? आणि मग सर्व मंत्र्यांच्या समोर विरोधामध्ये काय मुख्यमंत्री एकटे निर्णय घेतील का? यांची अंतस्थपणे जरी एका बैठकीवर हे काम करत असले तरी शेतकरी आणि शासन याच्यामध्ये दुरावा अंतर वाढत चाललेलं आहे आणि हेच एकमेव कारण की शासनानं शेतकऱ्यांची विश्वासार्हता संपवलेली आहे.
आपल्याबरोबर शरद पवार म्हणून एक पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की आजची भूमिका काय, आज तुम्ही काय केलं आणि इथून पुढची भूमिका काय राहणार आहे? कारण शेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शासकीय अधिकारी मोजणीसाठी येत आहेत आणि अनेक जिल्ह्यामध्ये ती प्रक्रिया चालू झालेली आहे, त्याबद्दल तुमचा इशारा काय राहणार?
नमस्कार.
आज आम्ही शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं संपूर्ण बारा जिल्ह्यात सत्तावीस प्रांत अधिकाऱ्यांना सुनावणीसाठी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर याची सुनावणी घेऊन शेतकऱ्यांचं मत लेखी घेऊन, <clears throat> लेखी म्हणण्यापेक्षा आता शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या मनात आणि हातात एकच विषय आहे की शक्तीपीठ रद्द, रद्द आणि रद्दच हा विषय असल्यामुळे बाकी काही शासनानं दुसरा उद्योग करू नये. आणि जर आता बाकीच्या खालीकडच्या जिल्ह्यातले जे गेले अधिकारी वगैरे त्या तिथल्या स्थानिक लोकांनी शेतकऱ्यांनी त्यांना हुसकून लावलेलं आहे. तिकडच्या लोकांना नुसतं हुसकून लावलं, पण इथं आता मगाशी सांगितल्याप्रमाणे नांगरून ठेवलेले रान आहेत, अशी काय अशी मोठी मोठी ढेकळं निघतात, त्यामध्ये ढेकानं त्यांचा समाचार घेतला जाईल. हा विषय आता शेतकऱ्यांनी अंतिम टप्प्याची भूमिका घेतलेली आहे आणि अति अटीतटीची लढाई म्हणून शेतकरी आता शेवटच्या स्टेपला आलेला आहे. शासनमध्ये फडणवीस साहेब आहेत का, तिथं शिंदे साहेब काय बोलतात का अजितदादा काय बोलतात याच्याशी संपर्क नाही. फक्त आमची जमीन ही वाचली पाहिजे, भविष्य आमचं त्याच्यावर आहे, आमचा उदरनिर्वाह आहे, आमचं सर्व पुनर्जीवन सुद्धा त्याच्यावर आहे. आज आमच्या मुलाबाळाने काय करा, तुम्ही देणार चार रुपये, पण त्या तेवढ्या किमतीत तिथं स्थानिक लेवलला जमीन मिळत नाहीत. आज आमच्या घनसावंगी बारा एकर शेती एका विहिरीवर आहे, आज तसली विहीर जात्या त्या शेतकऱ्याला आजच्यापासून त्यांनी ती प्रयत्न केल्यानंतर आज ते उत्पन्न निघतंय. मग आता इथनं पुढे पन्नास वर्ष जर तेच कष्ट करायचे असतील तर शेतकऱ्याचं काय राहिलं? मग शेतीसाठी आणि कृषीप्रधान भारत देश असल्या ह्या भारत देशात जर असं कृषीच उद्ध्वस्त करायची चालली असेल तर तुमचं प्रधान काय करायचं आमच्या कामाचा? मग तो दिल्लीतला प्रधान असो नाही तर महाराष्ट्रातला प्रधान असो, त्यांना नेस्तानाबूत केल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही. धन्यवाद.
नक्कीच या संबंध शेतकऱ्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या अगदी तीव्र भावना या शक्तीपीठ महामार्गाबाबत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, दोन उपमुख्यमंत्री असोत, ते काय बोलतायत याकडे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही शेतकरी म्हणून लक्ष देणार नाहीत, कारण आमची शेती वाचणं महत्वाचं आहे, आमची पुढची पिढी जगणं महत्वाचं आहे आणि शेती वाचली तरच पुढची पिढी आमची जगणार आहे, तिचं अस्तित्व राहणार आहे. नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये या शेतकऱ्याला जर आपण एकीकडे म्हणतो की हा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, परंतु ही कृषी हे शेत शेतीच जर शासन काढून घेत असेल वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून तर हा देश कृषी प्रधान कसा म्हणावा असा सवालही या निमित्तानं विचारण्यात येतोय. इथून पुढच्या काळामध्ये या शासनानं ह्या रस्ता हा जो प्रकल्प हाती घेतलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा, तो थांबवावा असा इशारा या निमित्तानं या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.